नमस्कार, मी नेहा, नेहाज रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, आज मी तुम्हाला झणझणीत आणि चमचमीत असं सुकं चिकन बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. फोडणीसाठी दोन कांदे बारीक चिरून घेतलेत, एक टोमॅटो, कोथिंबीर, तिखट, हळद, आलं लसूणची पेस्ट, गरम मसाला, चिकन मसाला, चार ते पाच लसूणच्या पाकळ्या, मीठ, बटर आणि अख्खा खडा मसाला. या साहित्याचा वापर करून मी चिकन बनवणार आहे. तर आता इथे बघा, मी चिकनचे नरम पीस घेतले आहेत. तर त्यामध्ये मी सुरुवातीला आलं लसूणची पेस्ट दोन चमचे, तिखट दोन चमचे, हळद अर्धा चमचा, गरम मसाला एक चमचा, चिकन मसाला एक चमचा आणि थोडंसं आधी मीठ टाकायचं आणि हे सर्व साहित्य एकत्र आपण करून घेऊया, जेणेकरून हे सर्व चिकनच्या पीसला लागायला पाहिजे. असं लावून आपण पंधरा ते वीस मिनटं ठेवून द्यायचं. यावरती झाकण ठेवून मी आता पंधरा ते वीस मिनटं ठेवून देणार आहे. तर इथे बघा, आता मी वीस मिनटं चिकन झाकून ठेवलं होतं, ते आता आपण फोडणीला देऊया. तर आपण आता गॅसवर कढई तापायला ठेवूया. त्याच्यामध्ये मी आता पाच ते सहा चमचे तेल टाकते. इथे तेल तापेपर्यंत मी आता लसूण चेचून घेते. सुरुवातीला आपण लसूण फोडणीला देऊया. एक तेजपत्त्याचं पान, दोन तीन लवंगा, चार ते पाच काळी मिरी आणि एक बारीक दालचिनीचा तुकडा. आता ह्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा आपला जरा लालसर होईपर्यंत आपण असा करून घ्यायचा. मी टोमॅटो टाकते. परत पुन्हा हे असं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा याच्यामध्ये मी अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे आणि एक चमचा तिखट. जर कोणाला जास्त तिखट आवडत नसेल तर त्याने कमी तिखट टाकायचं. आणि हे पुन्हा असं मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता आपला कांदा आणि टोमॅटो चांगला भाजून झाला आहे. तर आता मी त्याच्यामध्ये चिकन टाकते. आणि ह्या चिकनमध्ये मी अजिबात पाणी टाकणार नाही, वाफेवरती शिजवून घेणार आहे. हे बघा, हे असं सर्व चिकन एकत्र मिक्स करून घ्यायचं. आधी सुरुवातीला मी मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे आता मी चवीपुरतं मीठ टाकते, अर्धा चमचा. आणि हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून मी याच्यावर झाकण ठेवणार आणि वाफेवर शिजवून घेणार. इथे आता मी झाकण ठेवते आणि बारीक गॅस करून पंधरा ते वीस मिनटं चिकन शिजायला ठेवीन. तर इथे आता मी दहा मिनिटांनी चिकन चेक करून बघते. हे बघा, आपल्या चिकनला कसं पाणी सुटलं आहे ते. म्हणून चिकन शिजवताना आपण पाणी टाकायचं नाही, वाफेवर शिजवून घ्यायचं. आता आपलं चिकन शिजायला आलंय.
तर याच्यामध्ये आता मी अमूल बटर घेतला होता तो टाकते. दहा मिनटं झाली आहेत. आता गॅस बंद करून मी चिकन शिजलं की नाही ते बघते. हो, शिजलं आहे चिकन. हे बघा, छानपैकी असा कलर पण आला आहे चिकनला आणि बटर टाकल्याने चिकनला आणखीन टेस्ट भारी लागते.